नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण चाळीस छातीचा अगोदर ब्लाऊज कटिंग करून ठेवला आहे अस्तरवर. आता तो कमी वेळामध्ये आपण पिसावर कसे कटिंग करायचे मी तुम्हाला दाखवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर एक सोबत एकाच व्यक्तीचे जास्त ब्लाऊज जर असेल तर अगोदर एक ब्लाऊज आपण कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच कटिंगवर बाकीचे ब्लाऊज पण कट करायचे, म्हणजे कमी वेळामध्ये आपण अनेक ब्लाऊज शिवू शकतो. तर आता ह्याच व्यक्तीचे तीन ब्लाऊज आहेत, तर मग मी अगोदर एक अस्तर कटिंग करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी बाकीचे कटिंग केले. आता पाहू शकतात मी अगोदर बाही कटिंग केली. बाही कटिंग केल्याच्यानंतर जो ब्रॉड काठ होता तो मी बाहीला घेतला आणि त्याच्यानंतर जो हा छोटा काठ आहे तो आपण पाठीला घ्यायचा आहे, कारण कस्टमरने जसं सांगितलं त्यानुसार आपल्याला घ्यावं लागतं. आता अर्धा इंच मी खाली ठेवलं आहे का आपण वेगळी पट्टी लावित नाही, सगळ्यांना माहिती आहे का आपण हीच पट्टी याला मोडकतो. तर मग अर्धा इंच मी हा जे मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यासाठी खाली जास्त ठेवला. आता जसं आहे तसंच मी याला कटिंग करते आहे, थोडंसं लांबून घेतले. हा झाला आपला तयार पाठीचा भाग. अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये ब्लाऊज कटिंग ही कंप्लीट होऊन जाते. आता उरलेला जो काठ असतोय आपला, ज्यावेळेस आपण पाठीचा भाग कट करतो हा काठ, तर आपण हा ज्यावेळेस आपण बाही बाहीला कपडा जर कमी पडला तर ही बाजू आपण बाहीला जोडू शकतो. तर मग हा आपल्याला बाहीसाठीच यूज करायचा आहे, बाकी कशासाठी नाही. आता आपला फ्रंट भाग पण काढून झाला. आता आपले राहिले ती क्रॉस पट्टी. आता क्रॉस पट्टी आपल्याला काढून घ्यायची. अशा पद्धतीने कमी वेळात आपण ब्लाऊज कटिंग केली. तुम्हाला जर काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करा. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले का आपण कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवू. तुम्ही अगोदर एक ब्लाऊज कटिंग करून स्टिच करा, जे मी माप दाखवलेत सांगितलेत त्यानुसार, आणि नंतर तुमचे काही डाऊट असतील तर डाऊट क्लिअर करेन. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस मी सांगितलेल्या मापावर ब्लाऊज जर शिवला तर नक्की तुम्हाला त्याच्यातलं माहिती कळेल आणि तुम्हाला चांगलं मापं कसे आहेत हे पण लक्षात येईल. अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज पूर्ण कटिंग केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये.